देवबाभळी हे नाटक सध्या खूप गाजतंय आणि मी त्याचं पुस्तक वाचलं तर रखुमाईच्या मुखातून एक वाक्य आलेलं आहे की विठ्ठल मला कधी कळलाच नाही. खरंच या समाजामध्ये आजही काही पुरुष जे आहेत ते खरंच आपल्या जोडीदारासोबत खूप प्रामाणिकपणे राहतात आणि त्यामुळेच हल्ली आपण ऐकतो की खूप मुलांनी फक्त आपल्या पत्नीच्या व्यभिचारामुळे आत्महत्या केलेली आहेत आणि ती जी मुलं आहेत ती खूप मोठ्या पदावरती काम करणारी मुलं आहेत आणि आजही आपला समाज त्यांना न्याय देऊ शकलेला नाही. तर का? हा प्रश्न आज समाजातील प्रत्येक व्यक्तीने स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येक वेळी पुरुषाला रावण असंच संबोधित करतो आणि प्रत्येक स्त्री ही सीता आहे, तर नाही. आजही आपल्या समाजामध्ये शूर्पणखा आहेत, परंतु त्या आपल्याला ओळखता येत नाहीत आणि त्या एका चांगल्या व्यक्तीचा बळी घेतात आणि त्यानंतर आपण काही दिवस रडतो आणि नंतर विसरून जातो. त्यामुळे प्रत्येक वेळी पुरुषाला दोषी धरणं हे खूप चुकीचं आहे. अशा पुरुषाला आपला प्रामाणिकपणा सिद्ध करण्यासाठी आत्महत्या सारखं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. खरंच आपल्या समाजाचं दुर्दैव खूप मोठं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.